आज घडीला जेवढ्या तरुणांच्या समस्या आहेत, आता विशेषतः आपण जर लक्ष दिलं, एक मुळातनं सांगतो, आपण जर शाहू चौकात गेलात तर रोज आज घडीला पन्नासच्या वर ट्रॅव्हल्स ह्या उदगीर शहरातनं बाहेर जातात. तर हे कशासाठी जातात? हे रोजगारासाठी जातात. याचं मुख्य कारण असं आहे की इथे त्यांना रोजगार उपलब्ध नाही आहे, म्हणून मग ते दुसरीकडे रोजगार उपलब्धी करून घेण्यासाठी जात आहेत. याच्यानंतर आपण जर हे बघितलं तर हे असं वारंवार होते, वारंवार होत आले, आतापर्यंत होत आले आणि या संदर्भात कुठल्याच राजकीय नेत्याने किंवा काही मोजके सोडले तर <clears throat> दुसऱ्यांनी असं कधी याच्यासाठी विशेष प्रयत्न केला नाही. किंवा मग आता याच्यानंतर आपल्याकडे आणि अशा बऱ्याचशा समस्या आहेत, जसं की आपण मुख्यतः लक्षात घेऊ प्राधान्याने शेतीविषयक समस्या आहेत. इथं अकुशलता असल्यामुळे पण रोजगार नाही भेटत आहे. दुसरी गोष्ट, इथं भांडवलाची कमी आहे. एखादा तरुण सुशिक्षित जरी असला तरी त्याच्याकडे भांडवल नाही. या अशा बऱ्याच कारणामुळं एकतर तरुण वर्ग बाहेर जातोय आणि त्याला इथं होत नाहीये. तर ह्या ह्या माध्यमातून ह्या अडचणी सोडवण्यासाठी योगेश उदगीरकर युवा मंच मार्फत आपण बाहेरच्या कंपन्या इथे आणण्यासाठी प्रोत्साहन देणे, इथला तरुण वर्ग बाहेर न जाता इथे त्याला व्यवसाय उपलब्धता निर्माण करून भांडवल उपलब्ध करण्यासाठी शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या त्यांना माहिती करून देणे आणि त्या त्यांच्यापर्यंत त्या योजनेचा लाभ घेऊन देण्यापर्यंत पूर्ण योगेश उदगीरकर युवा मंच त्यांना सपोर्ट करेल. या व्यतिरिक्त जर आपण प्रामुख्याने जर बघितला, आज घडीला इलेक्शन लढलंच जाते एका छोट्याशा दोन चार गोष्टीवर, रस्ते, लाईट, वीज, पाणी. हे एकतर अतिशय पारंपरिक पद्धत झाली. पारंपरिकरित्या आपण त्या गोष्टी सोडत नाही आहोत. आज पंच्याहत्तर ऐंशी वर्ष झाले भारत स्वातंत्र्य होऊन. ह्या गोष्टींना सोडून आपल्याला काहीतरी पुढे बघावं लागेल. जसं की आज घडीला आरोग्याची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे. शिक्षण माझ्या मते तरी प्रत्येक विद्यार्थ्याला हे मुफ्त भेटलं पाहिजे, मग ते कुठल्याही प्रकारचं असो, बारावी असो, उच्च शिक्षण असो, सगळं. पण आपली अवस्था आणि अशी आहे की आपण त्या गोष्टीकडे विशेषतः लक्ष दिलं जात नाही, लक्षच देत नाही. दुसरी गोष्ट आहे आरोग्य. तर आरोग्याच्या देखील समस्या अशा आहेत की आता काही आपल्या ग्रामीण भागातले वयस्कर मंडळी आहेत, एक तर त्यांच्याकडे लक्ष देणारे कमी जण आहेत आणि त्यात त्यांना इथं वाहून आणणं, गावाकडनं तालुक्याच्या दवाखान्याला आणणं आणि इथं आल्यावर असं बोललं जातं की जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या दवाखान्याला पाठवा. तर ह्या ज्या समस्या आहेत ह्या आम्हाला इथेच करून द्यायच्या आहेत. ह्या आम्हाला इथेच तालुका लेवलला देण्यासाठी योगेश उदगीरकर युवा मंच प्रयत्न करणार आहे. त्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, जसं की आपल्याला आपण अनेकदा जर बघितलं तर शिक्षण व्यवस्था, शिक्षण शिक्षणामध्ये पण आपण हेच विचार करतो की पुण्याला भेटतंय, मुंबईला भेटतंय, तर वेगवेगळ्या आपण इथे का नाही खोलू शकत, इथे आपण इन्स्टिट्यूट वेगवेगळे का नाही खोलू शकत, असं कुठल्याच प्रकारचे कुठल्याच माध्यमातून राजकीय नेत्यांकडनं आतापर्यंत दिसून आलं नाही, पण ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त आपल्याला शेतीविषयक समस्या आहेत, मागेल त्याला शेत शेततळे, अशा बऱ्याचशा शासनाच्या योजना आहेत ज्या की सामान्य माणसापर्यंत पोहोचत नाहीत. एकतर सामान्य माणूस त्या घेण्यासाठी प्रचंड किचकट अशा पद्धत आहे, ती त्याला घ्यायचं सोडा, ते विचार आणला तरी पण त्याच्या मनात एक पहिला प्रश्न येतो की नाही जाऊ दे, ते आपल्यासाठी नाही, आपण ते करणार बी नाही तर आपल्याला ते भेटणार नाही. तर याच्या यासाठी आपण योगेश उदगीरकर युवा मंच मार्फत ह्या सगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या लोकांना त्या घेऊन देण्यासाठी आणि मुक्तपणे आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा हा योगेश उदगीरकर युवा मंच करेल आणि ते पूर्ण त्यांना मिळेपर्यंत त्यांच्या संपर्कात राहील. धन्यवाद.